बातम्या आरपार दाखवणार TODAY SAMACHAR. नमस्कार, मी हुकमत मुलानी. वेगळे विषय वेगळं गाव. आता मी कळंब तालुक्यातल्या गोविंदपूरमध्ये आहे. विधानसभा मतदारसंघाची निवडणूक लागलेली आहे. येणाऱ्या वीस तारखेला मतदान आहे. मतदारामध्ये जनजागृती व्हावी म्हणून मी वेगवेगळ्या गावात जाऊन वेगवेगळ्या अ, लोकांचे ग्राउंडचे रिपोर्ट दाखवतो मी तुम्हाला. आता वीस तारखेला मतदान आहे, सर्वांनी मतदानाचा हक्क बजावायचा. आम्ही कोणाचा प्रचार प्रसार करत नाहीत, कोणत्या उमेदवाराचा एक्झिट पोल काढत नाहीत. आमचं उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं एक नंबर चॅनल आहे. या चॅनलची वर तीन कोटी आहेत. आता सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला दररोज एक वेगळा विषय वेगळी चर्चा घेऊन येणार आहे मी तुमच्याच भेटीला. आता मी गोविंदपूरमध्ये आहे. आणि कशाचं मंदिर आहे मामा हे?
मारुती.
वा, मंदिरासमोरच कार्यक्रम चालू झाला आमचा. कसं आहे वा- वातावरण? आता निवडणूक लागली आता, माहित आहे का?
हो, आता सांगितलं की तुम्हाला, बोललोच की मी.
अहो आता कॅमेरा चालू केला आपला.
आपलं कसं आहे, पहिला खासदार जी आहे निष्ठावंत राहिला म्हणून त्याची शक्यता आम्हाला जास्त कैलास पाटलाची.
हम्म. हम्म. हम्म.
हो
कामं केले त्यांनी काय?
हो, केलेत की गावगाव काही कामं.
हम्म.
हो, काही फंड दिलेत आमचे ते बोरगाव, मी इथला नाही, मी बोरगावचा आहे. तर आमच्या मंदिराला त्यांनी दोन फंड दिलेत, खासदारने बी दिला आहे आणि आमदारने बी दिला आहे.
हम्म. हम्म.
हो.
हम्म.
हं.
होय, कसं आहे वातावरण आता? निवडणूक लागली आता मामा, कसं आहे कसं आहे वातावरण?
चांगलं आहे की.
कुणाला
आता हे जी काय पोरं सांगतील त्याला करायचं असतं, तर आम्हाला समजत का तेवढा?
समजत नाही.
हा, असं.
होय, हा.
हा, पोरं म्हणले की ह्याला करा त्याला करायचं आपलं, चला.
बर, होय, तुम्हाला कळतंय का वातावरण निवडणुकीचं? कसं कसं आहे आता?
हो, कळतंय की. आता सध्या अजित पिंगळे चांगलं चालेल वाटते.
हम्म. का बरं, काय कारण आहे?
कारण काय, ही फुकट आमदार झालेली, त्यांनी कुठं कुठला म्हणजे काय नाही काय नाही, यांचा शिवसेनेचा कुठला संबंध नाही.
हम्म.
जुना कार्यकर्ता आहे ती सेनेचा, त्याच्यामुळे त्याचा मेळ बसायला हरकत नाही.
हम्म. होय मामा, निवडणूक लागली, तुम्हाला कळत नाही?
मला नाही काय कळत.
ह्यांना कळतंय का बघू द्या. आ, थांबा की आता. बरं, काय कळत नाही, पण वीस तारखेला मतदान आहे आता. कुणाला बी करायचं मतदान?
हो, आता हवा काय तसं तसलं नाही मला काय कळत.
मग हवा कुणाची आता? होय बाबा, तुम्हाला बर. आता वीस तारखेला मतदान आहे, माहित आहे? कसं कसं आहे वातावरण आता नेमकं काय आहे या भागात, कसं आहे तुमच्या? इकडे चालू आहे कॅमेरा आपला, इकडे इकडे कसं आहे वातावरण?
सध्या वातावरण दोन्हीकडे बी आहे,
हम्म. मग
पण अं, महायुती म्हणजे बी जे पी सरकार कधीच ऐकत नाही.
हम्म.
साठ वर्ष राजकारण केलं काँग्रेसनं, काय केलं शेतकऱ्यासाठी? काय केलं, काय दिलं, देत घेतलं?
हम्म.
साठ वर्षात काय केलं? दहा वर्षात बी जे पीनं शेतकऱ्यासाठी स सुविधा राबवल्या, फुकट रेशन द्यायला चालू केलं.
इकडून ये रे.
महिलांसाठी अं, फुकट अं, हे
चालू आहे आपलं हो. हां.
महिलांसाठी फुकट अं, प्रवास चालू आहे. आज ब- बऱ्याच योजना राबवल्या.
होय
हा.
होय, कस कसं आहे, निवडणूक लागली आता?
आपल्याला नाही कळत काय.
कळत नाही? होय. कसं आहे वातावरण आता इकडे?
वातावरण अजित पिंगळे साहेबाला पूरक वातावरण आहे.
बरं, काय कारण आहे?
हम्म. कारण महायुती सरकार गेल्या दोन हजार चौदा पासून त्यांचं का म्हणजे त्यांचं कार्य चांगलं आहे शेतकऱ्यांसाठी, गोरगरिबांसाठी नंबर एक कार्य चालू आहे.
हो, थोडं गाडी. होय.
सर्व म्हणजे श- कुठले म्हणजे शेतकऱ्यांसाठी योजना, विमा काय म्हणा, शैक्षणिक ह्याच्यामध्ये सगळं व्यवस्थित कार्यक्रम चालू आहे बी जे पी.
बर. होय, काय म्हणाले कानात काहीतरी बोला ना. कसं आहे वातावरण आता इकडे? निवडणूक लागली आता.
अजितदादा पिंगे.
अजितदादा पिंगळे. बरं, काय कारण आहे?
काय पाच वर्ष झालं निवडून आले कैलास पाटील, एकदा बी गावात आले नाही, कुठला निधी नाही, कुठलं काम नाही.
हम्म.
हां.
होय.
हम्म.
बघा, अं, गोविंदपूर गाव आहे, गोविंदपूरच आहे ना, कळंब तालुक्यातलं गोविंदपूर गाव. नेमकं या गावातले लोक काय म्हणतात? आता एक गाडी आहे तिकडं, तिकडून इकडं मध्ये घुसू आपण जरा, बघूया नेमकं गावातल्या लोकांचं काय मत आहे. इकडं तरुण मंडळी बसलेली आहे, इकडं हॉटेलमध्ये बसलेत काही लोक. जाणार आहे मी सगळीकडं. कसं कसं आहे वातावरण आता?
पहिलं तर सर तुम्ही अ, गोविंदपूर नगरीमध्ये TODAY SAMACHAR कमीत कमी इलेक्शनच्या तरी प्रेरणा तुम्ही आलात याबद्दल तुमचं पहिलं तर हार्दिक हार्दिक स्वागत.
Thank you.
आता तुम्ही राजनीतिक अ, कोल विचारित जर आपल्याला असताल हां तर अ, आम्हाला ज्या विकासाची गती आणि प्रगती पाहायची असेल, गावात तर झालेलीच नाही आणि या तालुक्याची तर सोडूनच द्या, पण आम्हाला गोरगरीब शेतकरी, शेतमजूर, अनाथ, वंचित, विधवा अशा गोरगरिबांना मदत करणारा आमदार पाहिजे आम्हाला.
नाही,
आणि यावेळेस गोरगरीब शेतकरी शेतमजूर शंभर टक्के लास्टच्या दोन तीन दिवसामध्ये आपला निर्णय घेऊन त्यांच्या मदतीला कोण येणार आहे, त्यांच्या कुठल्या स्कीममध्ये एखाद्या गोरगरिबावर जर कुठलं संकट आलं, त्यांच्या स्कीममध्ये जर बसत नसेल, स्वखर्चानं आमदार किंवा कुठला नेता जो मदतीसाठी धावून येईल त्यासाठी आमचं गाव सत्तर टक्के मतदान त्या व्यक्तीला करेल याची ग्वाही मी देतो तुम्हाला.
आता येणार आता वीस तारखेला मतदान आहे, कोणाला बी करायचं मतदान, मतदाराचा टक्का वाढला पाहिजे.
हं. टक्का तर वाढेलच, पण या गावचं वनवे मतदान होईल याची मी तुम्हाला खात्री देतो. आणि ही शब्द तुम्ही लक्षात ठेवा, आम्ही कोणत्या पक्षाला करणारी सांगणार नाही, हां, पण जो आम्हाला नेता अनेक अनेक बी आमच्यावर संकट आहेत, गोरगरिबावर दवाखान्याचं संकट असेल, कोणता व्यक्ती त्या स्कीममध्ये बसत नाही, आम्ही कोणत्या व्यक्तीकडे गेला त्या व्यक्तीने आम्हाला मदत फोन करायचा, त्या माणसाला जा, आम गोरगरिबाची खेळणी केल्यासारखी करायची.
नाही, आम्ही विचारलंच नाही.
त्यासाठी आम्ही युवा पिढीनं निर्णय घेतलेला आहे. लास्टच्या आम्ही मतदानाच्या दोन तीन दिवस आमचे फिक्स करणार. अनेक बी नेत्यांना आम्ही म्हणजे आपल्या चॅनलद्वारे एक आग्रहाची विनंती करतो, आमच्या गावात ज्यांना ज्यांच्यावर संकट आता सध्या संकट आहेत, तीस तीस चाळीस लाख लाख रुपये गोरगरिबांना खर्च आहे, जमीन विकायची पाळी आली त्यांची, त्यांनी कुठल्या स्कीममध्ये जर बसत नसेल तर आपल्या काय ना काय मदत करावी ही त्यांना विनंती. आम्ही त्यांच्या शंभर टक्के पाठिंबा, कुठला पक्ष आम्ही पक्ष बघणार नाहोत, आम्हाला पक्षाची गरज नाही. ही काय ग्रामपंचायत किंवा पंचायत समिती नाही, त्यावेळेस आम्ही आपापसात भावून, पण यावेळेस आमचं गाव एक आहे आणि शंभर टक्के आम्ही त्यांनी त्याच्या पाठीमागे जाऊ ही आम्ही.
अच्छा, काय सांगाल?
अ, गावचा कसं आहे, गावचा विकास अ, कोणता जरी निवडून आलं तरी त्यापुरतंच मर्यादित आहे. बाकी कुणी आहेत आमदार कधी आलेला आम्हाला आठवत नाही, कधी दिसला पण नाही.
थोडं थोडं
त्याच्यामुळे हे कुणी बी निवडून आलं तरी तिथंच आहे. गावचा विकास हे बघाय समोर, हे ग्रामपंचायतीचा विकास नाही तर गावचा अ, आमदार कधी विकास करणार आहेत, हे महत्त्वाचं आहे. बाकी म्हणजे आम्ही कोणत्या पक्षाला मतदान करावं किंवा समजा नाही करावं, अ, जे ज्या म्हणजे आमच्या पाठीशी उभं राहील त्यालाच आमचं गाव जसे यांनी सांगितलं त्या पद्धतीने आम्ही वन वे चालणार आहे.
जसं त्याचं होय,
अं,
हे दोघं काय म्हणाले?
दोघायचं काय नाही, त्यांचं आहे ते बरोबर आहे, आपापलं म्हणणं मानतात.
तुमचं कसं म्हणणं आहे?
आता दिवाळीचं सात दिवस उपोषण केलंय कैलासदादांनी, विमा मिळवून दिलाय, म्हणजे सगळे म्हणजे सहकार्य केलंय. मग अजून काय पाहिजे शेतकऱ्याला? मग काय घरोघरी पाणी भरतील का? मग कैलासदादा चलतील इथं.
होय, काय
नाही, कैलास पाटील नाही चलत तिथं. तिथं कारण विकास आमच्या गावचा काहीच झालेला नाही. ते गावाकडे कधी येणं नाही, जाणं नाही, त्यांचं लक्ष नाही. आणि इथं आमच्या इथं एक उब- आम्ही आमचा ओबीसी समाज जास्त आहे इथं.
बर
ओबीसीचे आमचं तिथं उपोषणाला दोन माणसं बसली होती, ते एकदा बी येऊन त्यांची असं विचारपूस सुद्धा केली नाही, साधी विचारपूस सुद्धा केली नाही. मग आम्ही मतदान त्यांना का करायचं, कशामुळे करायचं, तेवढाच.
होय.
नाही, बरोबर बोलतोय मयूर. काय कुठलाच नेता येत नाही गावाकडे, अगर काय नाही. इलेक्शन पुरते दोन दिवस येणार आणि जाणार, बाकी काहीच नाही त्यांचं काम गावात येऊन.
गोविंदपूर गावातले लोक काय म्हणाले? तरुण मंडळी होते, ज्याचं त्याचं वैयक्तिक म्हणणं आहे. आपलं कसं कसं आहे?
आमचं अजितदादा पिंगळे शक्यतो,
बरं, काय कारण आहे?
कारण एक तर मतदान करूनच आमच्या ओबीसीसाठी कोणी झटलेलं नाही.
नाही, मतदान टाळायचं नाही, मतदान करायचं, कुणाला बी करायचं.
पण एक सांगायचं म्हणलं तर अजितदादा पिंगळे.
होय, कसं आहे वातावरण? आपलं बोला की दुसऱ्याहून काय करायचं आपल्याला?
नाही आपलं
अहो दुसऱ्याहून काय दे, अहो सरपंच असू द्या नाही तर काय, दुसऱ्याकडे कशाला? होय, बरोबर आहे का चुकीचं आहे? हो, दुसऱ्यानं काय करायचं आपल्याला? काय म्हणणं आहे तुमचं? दुसऱ्याकडे कशाला हात करायचा?
वयस्कर महाराज जे आपले वयाने मोठे त्यांचे तुम्ही थोडं त्यांचे म्हणणं हे करून घ्या.
बरं, आता आपण इकडे वयस्कर मंडळी आहेत, इकडे जाऊया आपण. नेमकं हॉटेलमध्ये बसलेत लोक, काय बघू काय म्हणतात ते, लोकांच्या मनात काय काय चाललंय मामा, कसं कसं आहे?
झालं की आपलं मग.
अहो तुमचं झालं, पण आता इकडे बसला मला काय ओळख पळक आता मी डबल बसला म्हणून आम्ही बोललो. होय. काय चुकलं का माझं काय?
नाही, बरोबर आहे की.
आता वळीला बसला होईन तुम्ही म्हणून आम्ही बसलो पुन्हा. चला म्हणलं आता.
काय
कसं कसं आहे आता वातावरण, निवडणूक लागली.
काय निवडणूक लागले, वातावरणच काय कैलास पाटलाचाच हे विजय आहे काय.
कसं काय
कामच केलेले तसे आणखी मी
पोरं तर म्हणाल ते तिकडे का- कायच नाही काम.
मनाला कसं आहे, आपलं आपलं मत आहे. समजा त्यांच्या मनाला मी काय बांधून राहतो का?
बरोबर.
हा, प्रत्येकाचं मत आहे. मग त्यांना वाटणार बदल हवाय, कुणाला वाटतंय हाय जुना चांगलं काम केलेलं आहे, एखादा झोप्या असता तर मग त्याचं हे केलं असतं, पण केले ती कामं त्यांनी, मागेल त्यावेळेस फंड दिलेत, कामं दिलेत, सुधारणा केलेत, मग त्यांना कोण टाकणार नाही मतदान.
होय, कसं आहे?
कैलास पाटलाच.
बरं.
एकनिष्ठ पक्षाचे एकनिष्ठ आहेत, इमानदार आहेत, त्याच्यामुळे त्यामुळे काय
कैलास पाटीलच.
होय.
हो.
का बरं, काय काम केलं त्यांनी?
काम जवळजवळ आमच्या गावाला बत्तीस लाख रुपये निधी कैलास दादांनी दिला. हा काही समोर दिसतोय सभा मंडप त्यांचाच आहे, विरोधकाचं एक रुपयाचं काम नाही आमच्या गावाला. हम्म. बत्तीस लाख रुपयाचा निधी आज बी ऑलरेडी आहे. दाखवायचा मला तर चला तुम्हाला दाखवू शकतो मी, दाखवून काय काय केले आणि काय काय दिले.
काय म्हणले?
बरोबर आहे त्यांचं म्हणणं, म्हणणं बरोबर आहे. कैलास पाटलाच, कैलास पाटला.
शाळेचं काम चालू आहे आणखी त्यांच्या निधीतूनच. हो.
कैलास पाटील निधी.
हो, बरीचशी कामं केलेत त्यांनी.
बरं, बघा गोविंदपूरच गाव आहे नाही, कसं कसं आहे वातावरण आता?
कैलास पाटील.
बरं, काय केलेत कामं त्यांनी इथं?
भरपूर काम केलेले त्यांनी, निष्ठावंत कार्यकर्ता आहे ना.
महायुतीने बी मोठे मोठे निर्णय घेतले पण तिथले लोक, लाडकी बहीण घेतली.
ऑलरेडी एका मिनिटात आमदार उपलब्ध आहे आमच्या.
हा, एका मिनिटात काम केलं की लगेच येते ते, काय नाही.
आमदार उपलब्ध असले तशा माणसाला लावलं आणि दुसऱ्याला कुणाला खांद्यावर घ्यायचं?
काय म्हणला की काय?
ऑलरेडी अर्ध्या रातचं बी फोन केला तर एका मिनिटात आमदार उपलब्ध आहे आमच्या पैशी. मग अशा माणसाला बी डावलून मला सांगा दुसऱ्याला कोणाला घ्यायचं? रात्री ह्या पक्षातून त्या पक्षात जाते, त्या पक्षातून ह्या पक्षात जाते, त्यांनी आमदार
ज्या पक्षाच्या नावावरती समजा निवडून आले लोकांनी, ज्या ह्याच्यावर त्यांना निवडून दिले तर त्याच्याशी ते बायमान नाही, एवढं हे म्हणजे एकनिष्ठ आहे,
एकनिष्ठ राहिलेले आहेत. मला सांगा अशा माणसाला डावलून रात्रीच ह्या पक्षातून त्या पक्षात तिकीटा पाहिजे यायला लागली ती, मग त्यांचं त्यांचंच बुडाचं काय करणार, त्यांच्या जनतेचं काय खरं आहे त्यांच्या बसून? जनतेनं त्यांच्यावर कशा कशा पाहिजे नेमका विश्वास कशा पाहिजे ठेवावा जनतेने त्यांच्यावर?
बघूया आपण काय म्हणतात, बघू आणखीन काय चाललंय मामा, कसं आहे वातावरण आता, निवडणूक लागलेली आहे?
निवडणुकीचं नाही माझ्या काय टेन्शन
कळत नाही तुम्हाला. बरं, इकडे पण आहेत काय मग, काय म्हणता, ओके आहे का?
Okay okay, एकदम ओके.
निवडणुकीचं कसं?
पिंगळे साहेब.
बरं, काय कारण आहे?
हां, निष्ठावंत कार्यकर्ते ते, निष्ठावंत कार्यकर्ते जुने.
होय.
निवांत निष्ठावंत आहेत, चांगले कार्यकर्ते.
बरं,
लय दिवसापासून.
काम बी जुनं त्यांचं चांगलं आहे.
काय आहे काम जुनं?
काय निष्ठावंत आहेत, नि- कार्यकर्त्याच्या कार्य का कामाला थांबतात. हम्म. ह्या आमदार आमदाराच्या काय काम तर दिसले नाही तो. आणि ह्या कैलास पाटलाला काय स्वतःची छाप पाडता आली नाही इतके दिवस पाच वर्षात. काहीतरी कुणाच्या तरी मागं राहूनच करतात.
बघा, अ, गोविंदपूर गावात लोक काय म्हणाले, मी तुम्हाला या गावातला अनकट ग्राउंडचा रिपोर्ट दाखवला. आम्ही कोणाचा प्रचार प्रसार करत नाही, जसा आहे तसा व्हिडिओ. येणाऱ्या वीस तारखेला मतदान आहे, सर्वांनी मतदानाचा हक्क बजावा, जनजागृती व्हावी मतदारामध्ये, म्हणून आम्ही वेगवेगळ्या गावात जाऊन हे ग्राउंडचे रिपोर्ट आम्ही तुम्हाला दाखवतोय. विषय कोणतेही असो, असे वेगळे विषय वेगळ्या चर्चा असतील तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे. आमचं उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं एक नंबर चॅनल आहे. या चॅनलची वर तीन कोटी आहेत. आता सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला दररोज एक वेगळा विषय बघायला मिळेल. आणि हां, हवा कोणाची जरी असली तरी चर्चा मात्र आमच्या बातमीची राहणार आहे. मी हुकमत मुलानी, गोविंदपूर, तालुका कळंब, जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव.